काय नाही नंतर. बाबा, आता आम्ही शेतात येले वावर मा.
जू
आता आम्ही आंब्यावर चाललोय, आमच्या आंब्याच्या झाडावर.
डाव मारता आता.
ते काय रे आंबे रे
ते काय वरती आंबे रे
दिसले का? वरती बघते. तुझ्या हात पुरीन का रे?
पकड. त्यांना.
अ तोड ना, थांब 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 थांब. अरे थोडी घेतला रे.
अरे
धाव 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 धाव. वा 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 वा, आरामात रे.
अय, थांब रे, थांब रे, थांब रे.
इकडनं इकडनं. हा ये ये इकडं, तोड तोड.
तिकडे कर तोंड रे, बस.
आ दाखव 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 इकडे बघ. वाव.
आंबे मस्त आहे रे.
खरं तुझ्या अंगावर पाणी उरलं का रे?
नाही नाही नाही, काही उडलं नाही.
हो, पाणी उरलं उडून जाईल बरं का रे?
हे दोन जमा झाले या दादा.
अजून सोड का?
ते बघ वरती किती आहे.
चल नको तो आला बरं.
माकड बचाव. ओ बापा रे, दादा बी चालला. दोन्ही जण
नीट नीट.
ए इकडे इकडे साई इकडे. इकडे तर पाहू दे रे.
दोन्ही बी चालले भाऊ.
दिसलंय का?
हा काय
कुठं काय रे सांग मला.
हे इथं
इथं ना.
पहिले होते.
हा इकडे आहे ना जवळ.
दिसतोय पण.
ओ हे पकड
बोमाने.
काय रे
सॉरी.
चला बाबा.
मग ही बाय आहे ना, बेकारच सगळं लोक. कर इकडे.
तू पाणी तोडतोय बरं डायरेक्ट.
बरोबर.
मोठा.
अरे गे रे, जमा कर तू.
वरून.
एक डबल करतो मी तो.
हा
तिने दुसरी बी यायला पाहिजे. आपलं येणं व्हिडिओ युट्यूबवर डायरेक्ट.
बिजनेस नुसते खाली फेकता तुम्ही.
अरे मग काय धरू देऊ तुले?
कॅच कॅच असं म्हणतो.
माझ्या डोक्याला जर लागलं ना, माझ्या मम्मीला नाव सांगते मी.
धरू देऊ का? सांगेल भाऊ काय करस माझं.
तो आता जीव दे मला.
अरे मला उतरता येत नाही भाऊ. सर तिकडे
बोल आता.
मारको दी. हा
लागलं लागलं मला.
खाल का चला बा बसा हो.
भाई म्हणा हातनी बरोबर वरती इथला.
उसको दीवार.
बुडा आणि बुडा मी. देवी मेरी दे देवी
अरे जमा कर हर्षू इथं.
देवी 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 देवी. एक, 2, 3, 4,
बापरे किती जमा झाले रे भाऊ.
साग आहे का पण साग
5, 7, 8, 9, 10, 11, 12,
कच्चे पुरे पण.
25 झाले.
असं मी मुंबई आला होता, पण त्यांना व्हिडिओ कॉल.
मायाच्या शेतामध्ये बसला आहे. ह्या शेतामध्ये आम्ही सर्वांनी खूप काम केलं आहे. कापूस वेचला आहे, निंदलं आहे. अव्वत अवी म्हणे मी बी काम केलं आहे म्हणे. अरे काय चाटा मारत चुरे बांबू.
हेलो माती, हेलो टिक्का, हेलो तांदूळ.
<laughs> ए जमा कर, जमा कर. हर्षू, तू हे सगळे उचल. हा, सगळे उचल एक एक वय. काही नाही डोक्यावर. उचल लवकर पटक्यात. हे बघ.
इतला मोठा आंबा.
हा, मग इथला मोठा आंबा आहे तो. पाय की इकडे, इकडे पाय, इकडे इकडे पाय. हर्षू, जमा कर बाळा तिथं. गेलो कर. उचल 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 ते सगळे. उचल उचल. जाय बे, जाय, ठेव.
हेलो आमचे. आ बापरे.
नको तोडू, नको तोडू, नको तोडू.
हां, जाय बे, जाय बे.
नुसतं पाणी उडवतोय बरं त्याच्या अंगावर.
ए चाटू नको रे येड्या. चाटता नाही रे ते. चाटलं तर फोडी होता बरं.
माझ्या डोळ्यात गेलं.
सही आंबा किती छोटा होता रे. इथं होता बिचारा.
हा ना, लई छोटा होता, मोठा आला आता.
आता लई मोठा झाला तर फळं द्यायला लागला डायरेक्ट.
पहिले पण त्याचा तो छोटा होता.
एक काम कर आता. चल चल सई, आपण दोघं जण करू तर फटक्यात. हे सगळे अजून जमवते.
चलो.
<laughs> हा बांबू रे, तू बोल नको वो. इथला आगाव आहे. देख तो देख.
हेलो लेलो लेलो. इको इको. आंबा लेलो. दारू पाडतो.
काय बोलला?
10 रुपयाचा आंबा.
आंबा लेलो, दारू पाडतो.
हे हर्षू, आम्ही तिथे फेकतो. तू तिथून तिथून घे, जमा कर तिथं.
9, 10, 12, 13.
हो, 13, 13च्या जास्त झाले ते. 13 मोजतील, 13पर्यंत एक दोन येतं वाटतं. तुझ्या अंगावर तेव्हा येतील बोर रे. नको रे, मारू नको. फेक तिथं गोया कर. मग त्याला शेपालतो मी नंतर. येडा का जरसा तू रे, माया भाषाचा अंगावर फेकतोय तर.
त्या भाषा येडाय भो. काय करतो आता?
गैरा मारी मी बांबुरी जाय मी.
ओ बांबुऱ्या.
तुले एक दोन बोललाय ती.
फेका दे बो. लवकर लवकर फेका. नाही मारू मी एकदम.
मामा आता आकडाले.
गेले मला रे. तुंगरले.
काय कुडी लागेल हं?
आणि तुंगरले.
कुडी कुडी परत धाव, परत धाव. इकडे पाय, इकडे पाय. कुडी लागेल भाऊ?
टंगरले.
नाही, ॲक्शन करतो, ॲक्शन कसं?
तुंगरले लागले मला रे.
नाही, असा हात लायसन, टुंगरला हात लायसन.
तुंगरले लागले मला रे.
<laughs> हा, मी येडा आहे, तू हुशार आहे रे भाऊ.
येडा का
बापरे, किती कैऱ्या झालं रे बाप्पा आपले जमा.
हेलो आमचे आंबा.
<laughs>
एक पेड़ की कीमत तुम क्या जानो कमल बाबू.
इथले चालू जात आमच्या आंब्यांचे. ठेवा आता. गैरे झालं आता. ठेवा.
तू कुठे झाला रे काढीन तोडायले?
आम्ही शेतात आले आता. चॅनल की सबस्क्राईब करा. आता आता रात पडते.
रात नाही रे, सकाळी झाली रे.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राइब करो, क्या?
हे इकडे इकडे सगळ्यांना सांग, लाईक करो, शेअर करो.
लाईक करा, चॅनल की सबस्क्राईब करा.
अच्छा बस. हां, या आता बोल, या आता काय बोल माहिती का? आणि आमच्या चॅनलला लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो बोल.
चॅनल की सबस्क्राईब करा.
चल घेऊ एक मिनिट टाक म्हणा आम्ही.
और
और अजून काय आहे?
हा हा ना ना.
ये तू ये क्या करेगा इतने आम का? इतने आम के क्या करेगा?
काय आहे?
लोणचा डालेगा?
हाँ.
और भाजी संग खाएगा?
हाँ. हाँ.
और क्या करेगा?
अजून हजारों तोड़ूंगा.
हजारों तोड़ूंगा.
हाँ.
हैं बामोरिया.
देखो बातें, देखो बातें.
वीडियो में दिख रहा है तू फेंकू माटी. चल अभी गोला करते, चल गोळा करू, चल चल बस, चल चल लवकर.
91, 92, 93, 94, 95, 96, 96, 97, 98, 9
बापरे, 100. तिकडे येत रे, दोन आहेत. ठेव 100. टाक, छोटासा टाक त्याच्यात. 100 झाले ना?
100.
100. नाचा आता, नाचा.
गना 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 गना.
चला आता, हे आता आपण घरी जाऊया आणि मग त्याचं लोणचं वगैरे टाकूया.
हाँ. कोणतं लोणचं?
हिचा एका नंबर ना आंब्याचं.
आंब्याचा काय करशील मग? कप्पा
आम्ही अंग बी धुवेल नाही आहे आणि चालू झोप माय उठेल होतो. तो म्हण मम्मी म्हणे जाय म्हणे आंबा तोडलाय म्हणे. तर आपा मामा येल होता म्हणे बाजूना, सांगरांता म्हणे की आंबा आपला आंबाले आंबा येलेत म्हणे, कैऱ्या कैऱ्या येलेत म्हणे. मग मन बासायले बामोरी ते खास का रे. किती आंबे घेतले रे आपण?
दोन.
100 रे.
100 रे बाबा.
100.
आमचा साई इकडे. आता आंबे तोडून तुम्ही बघितलं असेल काय काय कशी प्रोसेस केली. मी सुद्धा झाडावर चढलो होतो. आता हे भरलं गेलं. आता साई त्याच्या डोक्यावर ठेवेल आणि घेऊन चालेल. मग आम्ही गाडीने घरी जाऊ. चला बाय. बोल, तुला बोलायचं आहे काही? बोलून दे ना मग, काय त्यांना सांगतोय तर.
चॅनल की सबस्क्राईब करो.
या चलो गाईस,
ओके, चॅनल को सबस्क्राईब करू ना, मग करतील नक्की. चल चल चल, ठीक आहे.
चलो गाईस,
बाय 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 करा ठीक ना.
Bye bye.
Bye.
चला टाटा.
टाटा. चॅनल की सबस्क्राईब करा.
बसणार रे
आम्ही आता उद्या येऊ आम्ही.
हां, त्यांना सांगून दे आता चॅनलला सबस्क्राईब करा, आम्ही परत शेतात येऊ उद्या.
उद्या का रे?
हां सांग काय
हा, चॅनल की सबस्क्राईब करा. आम्ही शेतात येऊ कालदी.
काल येऊ का शेतात? आणि काय करू शेतात येऊन? इकडे बोल.
आंबे तोडू.
हां चला आता बाय मग.
Bye bye bye. आता मला चॉकलेट देते पप्पाला, चॉकलेट.
तुला का बरं चॉकलेट?
तुले हो
माल भेटिंग का चॉकलेट रे?
पपईला आले म्हणून.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.